रा साक्षी रामचंद्र वाडकर. माझ्या कट्ट्याचे नाव आहे नारी कट्टा. ती एक केवळ व्यक्ती नाही, ती एक शक्ती आहे जी जप जगण्याची उमेद देते. तिच्यात असते घर सजवण्याचे आणि सांभाळण्याचे कौशल्य, तरीही ती नेहमी उभे राहते खंबीरपणे. समाजातील पुरुष मंडळींना त्याच्या मित्र, शेजारी, परिवारासह एकमेकाची सुखदुःखे, घटना याच्यावर चर्चा करण्यासाठी गावोगावी, वाडीवाडीमध्ये गप्पाचे कट्टे असतात. आम्हा गृहिणी महिलांनी, विद्यार्थ्यांनी या घरातील सर्व कामे आटोपण्याचा संपूर्ण दिवस हा निघून जातो. ज्याच्यामध्ये शेजारच्या वाड्यातील, गावातल्या कित्येक माता भगिनी या आपल्या संसारातच संपूर्ण व्यस्त असतात. त्यातून काहीजणी वेळ काढून आपली आवड बचत गट, ग्रामसंघ, विविध व्यासपीठाच्या माध्यमातून जपत आपले विविध कलागुण विशेषच सादर करण्याच्या जो जोपासण्याचा प्रयत्न करीत असतात. आमच्या या भाजीच्या दुकानाला ह्या गावात आम्ही सुरू करून वर्षे झाली. आम्ही या गावातील महिलांच्या विविध समस्या, गोष्टी, सुखदुःख, प्रसंग, प्रवास वर्णन याची देवाणघेवाण घराच्या व्यस्त वेळापत्रकातून वेळ काढून भाजी घेण्याच्या निमित्ताने का असेना घरातून बाहेर आमच्या या दुकानात येतात. दुकानात येणाऱ्या माता भगिनी यांच्याशी संवाद साधताना व्यक्तीचे स्वभाव, कला, गुण याची माहिती आम्हा महिला वर्गाला याच कट्ट्यावर भेटते. मग त्यातून आम्हाला शक्य होणाऱ्या एकमेकीच्या काही गोष्टी, समस्या, विचार हे या कट्ट्याच्या माध्यमातून एकमेकाशी बोलून सोडवण्याचा आम्हा महिला वर्गाचा प्रयत्न असतो. या कट्ट्याच्या माध्यमातून आम्हाला या कंदील स्पर्धेच्या निमित्ताने आम्ही मिळून ह्या कट्ट्याची साफसफाई करून बांबूच्या सहाय्याने पर्यावरणपूरक असा सुंदर भव्य असा शिव आकाशकंदील बनवला आहे. तसेच आम्ही आमच्या मुलांना देखील या माध्यमातून ते त्याच्या अभ्यास सांभाळून रेडी येथे यशवंतगडावर संवर्धन व स्वच्छता मोहिमेला जात असतात. त्याची आवड जपत सुवर्णदुर्गाची प्रतिकृती मातीच्या सहाय्याने बनवण्याचा प्रयत्न केला आहे. धन्यवाद.
बटन मिळालं.